नमस्कार मंडळी, आज आपण खूप छान अशी नवीन आणि मस्त अशी रेसिपी बघतोय. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी लाल पिकलेले छान असे टोमॅटो 2 कट करून घेतलेत. त्याच्यासोबत त्याच्यामध्ये फुटाण्याची डाळ घालायची, पोह्याचे 4 चमचे इथे मी फुटाण्याची डाळ वापरली आहे. पाणी घालून छान असं या पद्धतीने आपल्याला हे बारीक अगदी स्मूथ वाटून घ्यायचं आहे. तर आता बघा पुढे काय करायचं, कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी छान अगदी तडतडली पाहिजे, फोडणी खमंग करून घ्यायचे. त्याच्यामध्ये हिरवी कट करून घेतलेली एक मिरची घातली आहे, त्याच्यासोबतच काही 4 ते 5 लसूण पाकळ्या ठेचून घातलेत. कढीपत्ता छान फोडणी झाली की त्याच्यामध्ये आपल्याला 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले घालून घ्यायचे आहेत. कांदा अगदी छान ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. अगदी भाजीला काही नसेल तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की बनवू शकता किंवा ऑफिसवरून कामावरून थकून आल्याच्यानंतर खूप कंटाळा येतो, भाजी करायला भाजीही नसते किंवा खूप कंटाळा आलेला असतो, त्यावेळी झटपट तुम्ही ही भाजी बनवू शकता. इथे कांदा छान ट्रान्सपरंट अगदी परतवून झाला, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, इथे काश्मीरी चिली पावडर अर्धा चमचा घातलेली आहे आणि कांदा लसूण मसाला 1 चमचा घातलेला आहे. हे मसाले छान अगदी परतवून घ्यायचे आहेत. एखाद मिनिट छान परतवून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे जे आपण वाटण बनवून घेतलं होतं टोमॅटो आणि फुटाण्याच्या डाळीचं, तर ते आपल्याला याच्यामध्ये घालून छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस इथे मीडियमच ठेवायचा आहे. फुल गॅसवरती तुम्ही हे परतवू नका, कारण पटकन त्याचं गोळा होण्याची शक्यता आहे. तर त्यासाठी मीडियम गॅसवरती छान परतवून घ्यायचं. इथे आता बघू शकता अर्धा मिनटं छान परतवलं, मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला जसा थिकनेस हवा तसं तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. इथे गरम पाणी शक्यतो करून वापरा, खूप छान असं कलरसुद्धा येतो. आणि आता बघू शकता इथे आपण पाणीसुद्धा घातलेलं आहे. तुम्हाला जसा थिकनेस हवा तसा तुम्ही ठेवू शकता. थोडंसं पाणी जास्तीच वापरा, कारण या आमटीसाठी काय होतं की आमटीनंतर बनल्याच्या नंतर अगदी छान अशी घट्ट होते, म्हणजे जास्त थिकनेस थिक होते, तर त्याच्यासाठी पाणी जास्तीचं वापरा. चवीनुसार मीठ घातलं, इथे गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा. छान असे 7 ते 8 मिनटं छान उकळवून घ्यायची आणि त्याच्यानंतर इथे आपल्याला आंबट तिखट गोड चवीसाठी आंबट तिखट चव ॲडजस्ट होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडासा गुळाचा तुकडा घातलेला आहे, बघू शकता, अगदी थोडासा घातला आहे. याच्यामुळे ही आमटी चवीला अप्रतिम लागते. मस्त अशी छान अजून एक उकळी काढून घेतलेली आहे. कोथिंबीर घालायची भरभरून आणि इथे आपली ही आमटी तयार झालेली आहे. अगदी झटपट होते, खाण्यासाठी सुद्धा अगदी छान वाफाळत्या भातासोबत खूप मस्त लागते. नक्की तुम्ही बनवून बघा. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा सांगा. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. उद्या पुन्हा भेटू अशा छान छान रेसिपीसोबत आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.